सांगलीत आमदार गोपीचंद पडळकर यांचा शक्ती ऋतुजा मशाल मोर्चा. ऋतुजा राजगेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सांगलीत गोपीचंद पडळकरांकडून मोर्चा. सांगलीतील मोर्चामध्ये हातात मशाल घेऊन महिला रस्त्यावर. सांगलीतील या मोठ्या घटनेनंतर आमदार पडळकरांची पुन्हा आक्रमक भूमिका. जिल्ह्यातील बेकायदेशीर प्रार्थना स्थळं उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदूंशी. आमदार गोपीचंद पडळकरांचा प्रशासनाला दणदणीत इशारा. नमस्कार, आपण पाहत आहात PP news. सांगलीच्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथील 7 महिन्याच्या गर्भवती ऋतुजा राजगेने धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय. या घटनेच्या निषेधार्थ तसेच राज्यात धर्मांतर विरोधी कायदा करावा या मागणीसाठी आणि धर्मांतरणाच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या सांगलीच्या ऋतुजा राजगेला श्रद्धांजली वाहण्यासाठी सांगलीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली शक्ती ऋतुजा मशाल मोर्चा काढण्यात आला. यावेळी हातात मशाल घेऊन शेकडो महिला देखील रस्त्यावर उतरल्या. तर मार्च दरम्यान सांगली शहरातील लावण्यात आलेले डिजिटल फलक महापालिकेच्या आयुक्तांनी अनधिकृत असल्यानं काढले. यावरून गोपीचंद पडळकर यांनी प्रशासनाला इशारा देत कायदे फक्त हिंदूंनी पाळायचे का असा सवाल करत सांगली जिल्ह्यातल्या बेकायदेशीर प्रार्थना स्थळांची यादी जाहीर करून 3 दिवसात बुलडोझर फिरवून उद्ध्वस्त करा, अन्यथा गाठ हिंदू समाजाशी आहे असा इशारा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीच्या महापालिका आयुक्तांसह जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलाय. बघूया ते काय म्हणालेत.
ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूक मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते, तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले. आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हणले एसपीचा फोन आलाय. काय फोन आलाय? तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहेत. ठीक आहे, आम्ही कायदा मानणारी लोक आहोत. तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले, तुम्ही काढून टाकले. मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली. तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाच्या मूक मोर्चाचे काढून टाकले, मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे, सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक SP या चौघांना मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगलीमध्ये ऋतुजाच्या मुख मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले, तशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीणमध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगरपालिकामध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या, ती यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत ती जर पडली तर 10,000 लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुमची सुद्धा गाठ या हिंदू लोकांची आहे, हे पण तुम्हाला मला ठणकावून सांगायचं आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल, जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे, हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा. मागं पण सांगितलं की इथं हा भगवा ध्वज लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल, दंगल होईल. सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये भगवा ध्वज लावला तर सांगलीमध्ये दंगल होईल असं तुम्ही मिसगाईड पालकमंत्री महोदयांचं करताय. तुम्ही इथल्या लोकांना सांगताय की अशा पद्धतीची दंगल, कुठे गेले ते दंगल करणारे, कुठे आहेत ते दंगल करणारे? अरे आज भगवा इथं ताट मानेनं फडकतोय आणि सूर्य चंद्र असेपर्यंत हा भगवा याच चौकामध्ये असाच ताट मानेनं फडकणार आहे. आणि म्हणून गैरसमज करून तुम्ही जर भानगडी करणार असाल तर ते बंद करावं.